नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. शेतमाल ज्वारी आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक पाच क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंद्र सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे सदुसष्ट, सरसंद्र सहा हजार आठशे सत्तावीस, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे आठ रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक बाराशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे पंचवीस, सरसंद्र सात हजार तीनशे एकोणनव्वद, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे, सरसंद्र सहा हजार दोनशे दहा, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पाच क्विंटल, कमीत कमी नऊ हजार सहाशे, सरसंद्र दहा हजार पन्नास, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी आठ हजार पाचशे, सरसंद्र दहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक चार हजार अठरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये, सरसंद्र सहा हजार आठशे तेहतीस, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक एक क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार सातशे, जास्तीत जास्त पाच हजार रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक बारा हजार चारशे क्विंटलची कमीत कमी चार हजार चौऱ्याहत्तर, सरसंद्र चार हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार सहाशे अडतीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.